काही लोक दिसत नाही. मी गेले 2 दिवस बारामती तालुक्यात फिरतो. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की मी जमलो गेलो की अनेक लोक त्या ठिकाणी येतात. भागातले सगळे नेते असतात. आता यावेळी मी जातो सगळीकडं, नव्या पिढीची, गरिबांची, सामान्य माणसांची गर्दी भयंकर, पण नेते दिसत नाही. काय झालं? नेते कुठे गेले कळत नाही. काय मलिदा घ्या, अरे कॉन्ट्रॅक्टर आणि मलिदा गँग बाजूला झाले असं हे म्हणतात. असं आपल्याला दुरुस्ती करायची, लोकांच्या जीवनात फरक करायचा आणि त्यासाठी स्वच्छ व्यवहार याच्याशी तडजोड करायची नाही. जे काही असेल ते कष्टाने मिळवू. जिथं मलिदा गँगचा काही उद्योग असेल ते कुणाचाही असो, त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवू आणि परिसर हा दुरुस्त करू. एवढंच काम करायचंय. त्यासाठी तुम्ही जागरूक राहा.